आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. कविता हीच क्रांती असते. प्रभाकर साळेगावकर. प्रत्येक क्रांतीच्या मुळाशी कविताच असते. हीच क्रांतीची कविता समाज समूहाला हलवून बदल घडवू शकते. साहित्य व समाजात जागृती निर्माण करण्याचे काम कविताच करत असते, असे मत ज्येष्ठ कवी प्रभाकर साळेगावकर यांनी व्यक्त केले. हनुमंत बडिये, तालुका कडेगाव येथे क्रांतीवीरांना हौसाताई पाटील स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी प्रभाकर साळेगावकर हे होते. ग्रामीण कथाकार आनंदराव पाटील, माधवराव मोहिते, उत्तम पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कवी संमेलनाचा प्रारंभ मनसूर जमादार अग्नि पश्चातापाची, अशोक पवार वंचितांचे अंतरंग, दीपाली घाडगे ती आणि सदानंद माळी पांडुरंगा, प्राध्यापक अनिल चवळे सावलीसाठी झाड नाही, चंद्रकांत वेल्हाळ कुरण, दीपाली जाधव डोळ्यातलं पाणी, महेश कराडकर तरंगते तलाव, दीपक पवार अर्थसंकल्प, शिराज शिकलगार आई, रत्नकुमार नरुले मानसे, रघुराज मेटकरी बहीण, सीमांतिनी पाटील भाव मणिपूरचा, विश्वनाथ गायकवाड सूड, वृषाली कुलकर्णी, अरुण बुरड, अनिल पाटील, अभिजित पाटील यांनी कविता सादर केल्या. प्रारंभी सर्व उपस्थितांचे स्वागत ॲडव्होकेट सुभाष पाटील यांनी केले. प्रास्ताविक प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड यांनी केले. कवी संमेलनाचे सूत्रसंचलन राजेसाहेब कदम यांनी केले. आयोजक इंद्रजित पाटील तर आभार सीमांतिनी पाटील यांनी मानले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.